आपण बघितलं आता मुंबईमध्ये मतदान आहे, नाशिकमध्ये मतदान आहे, पण तिथे सुद्धा मतदार याद्यांचा हा घोळ आहे. पुन्हा एकदा वळूया प्रचाराकडे. उत्तर पूर्व मुंबई मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीच्या प्रचाराची पूर्ण जबाबदारी आहे आमदार सचिन अहिर यांच्यावर. त्यांच्याशी याबद्दल या प्रचाराबद्दल बातचीत केली आहे आमचे असोसिएट एडिटर प्रफुल्ल साळुंकेंनी.
साहेब, एक मोठं आव्हान मुंबईमध्ये आहे, कारण मुंबईमध्ये अस्तित्व टिकवायचं असेल तर ठाणे आणि ईशान्य मुंबई आणि कल्याण या तीन सीट राष्ट्रवादीकडे आहेत, पण ईशान्य मुंबईची जागा खूप प्रतिष्ठेची आहे. काय मुद्दे घेऊन तुम्ही निवडणूक लढवताय?
विशेषतः मी त्या भागामध्ये गेल्या आठ दहा पंधरा दिवसापासून फिरतो, एक चांगलं वातावरण आहे. खासदारांचं काम, खासदारांचा जनसंपर्क हा निश्चितपणे एक चांगली बाब जरी असली, आपण सांगितल्याप्रमाणे की गुजराती मतदारांचा प्राबल्य असलेला हा भाग आहे आणि म्हणून सध्या जी एकंदरीत जी लाटची जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्यातून तो कुठेतरी जाईल का हा प्रश्न असताना देखील व्यक्ती म्हणून घेऊन लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन फार वेगळ्या पद्धतीने आहे. विशेषतः मनसे आणि सेनेचा कॅन्डिडेट नसल्यामुळे मराठी जो मतदार आहे तो मोठ्या प्रमाणावरती राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीकडे येऊ शकेल, कारण पश्चिम महाराष्ट्रातला समाज कोकणात कोकणास्तक असलेला आहे, जिकडे राष्ट्रवादी कधी पोचली नव्हती अशी मुंबई शहरामध्ये या लोकांचा जो छाप आणि विशेषतः कोकणामध्ये जो पडत नव्हता, आता मला असं वाटते निश्चितपणे पडण्याचा होईल.
जो दुसरा मुद्दा मांडला जातो, याच नकारात्मक भूमिकेमुळे कुठेतरी आप आणि भाजपा अशी लढाई होताना दिसते आहे. नक्कीच राष्ट्रवादीचं स्थान काय?
अजिबात नाही, लढाई ही आमच्यामध्ये आणि भारतीय जनता पार्टीमध्ये. आपचा जो कॅन्डिडेट जो आलेला आहे निश्चितपणे मेधा पाटकर ताईंनी फार मोठ्या प्रमाणावरती सामाजिक काम केलेलं आहे, पण सामाजिक आणि राजकारणाची तुलना आज त्या भागामध्ये होऊ शकत नाही, कारण झोपडपट्ट्यांची मोठमोठ्या समस्या आहे, मोठ पुनर्वसनाचा कार्यक्रम चालू आहे. दहा वीस टक्के लोकांचं प्रतिनिधित्व करत असताना ताईंचा आंदोलन त्यांनी आपल्या परीने करण्याचा प्रयत्न जरी केला असेल पण ती कुठे यशस्वी झालेला दिसत नाही. आणि म्हणून एक भावना लोकांमध्ये असं दिसते की पुनर्वसनाला विरोध करणारी भूमिका उद्या भविष्यकाळामध्ये आप पार्टीतून घेतली जाईल का, हे मनामध्ये शंका असल्यामुळे सर्व झोपडपट्टी धारकांमध्ये मेजॉरिटी हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर राहणार आहे. कारण दोन हजारचा निर्णय असो, स्ट्रक्चर प्रोटेक्शन असो, या जे काही महत्त्वाचे निर्णय जे आपल्याला अपेक्षित होते, लोकांना रोजच्या जीवन मरणाशी संबंधित होते, ते देखील आपण सोडवण्यामध्ये यशस्वी आपण झालेले.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे लढत काट्याची आहे, तरी देखील विजयाचा जो विश्वास आहे तो राष्ट्रवादीला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ Praful Salunkhe, I B N Lokmat, Mumbai.
यानंतर वळूया निवडणुकीतल्या खऱ्या